नमस्कार मंडळी, मी शीतल, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Chatpatit Veg Cornerमध्ये. तर आज आपण तिळगुळाच्या दोन रेसिपीज पाहणार आहोत. मकर संक्रांती विशेष आज आपण तिळाचे लाडू आणि तिळाची बर्फी कशी करायची ते पाहणार आहोत. तेही अगदी साध्या सोप्या झटपट पद्धतीमध्ये, हाताला अजिबात चटके लागणार नाही, कोणत्याही प्रकारचा पाक या ठिकाणी आपण तयार करणार नाही आहोत. अगदी झटपट तयार होणाऱ्या, अवघ्या पंधरा मिनिटात तयार होणाऱ्या ह्या दोघं रेसिपीज आहेत. हे दोघंही पदार्थ तयार करण्यासाठी या ठिकाणी मी कुकर वापरलेला आहे. तर कुकरचा वापर करून अगदी झटपट या रेसिपीज तयार होतात. तर सर्वात पहिला पदार्थ म्हणजे आपण लाडू पाहणार आहोत. या ठिकाणी मी पाव किलो तीळ घेतलेली आहे. पॉलिशी तीळ या ठिकाणी मी घेतलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास जी गावठी तीळ असते ती घेतली तरी चालेल. तर यानंतर आपण या ठिकाणी जेवढी तीळ आहे तेवढाच गूळ घेतलेला आहे. गूळ हा मी साधाच घेतला आहे, चिक्कीचा गूळ घेतलेला नाही आहे. तुम्हाला हवं असल्यास अर्धा साधा गूळ आणि अर्धा चिक्कीचा गूळ तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. म्हणजे अडीचशे ग्रॅम तीळ आणि अडीचशे ग्रॅम गूळ असं या ठिकाणी मी प्रमाण घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपण आता गूळ हा कुकरमध्ये मेल्ट करून घेणार आहोत. तर गुळाचं प्रमाण घेताना तुम्ही कमी जास्त करू शकतात, पण शक्य असेल तर जेवढी तीळ आहे तेवढाच गूळ घ्या, म्हणजे व्यवस्थित लाडू तयार होतील. आता या ठिकाणी कुकरमध्ये मी पाणी गरम करत ठेवलं, त्यात एक पातेली ठेवली, त्यामध्ये आपण हा गूळ घालून घ्यायचा आहे. थोडेसे जाडसर खडे असले तरी चालतील गुळाचे. आणि या पातेलीवरती झाकण ठेवायचं आहे आणि नंतर कुकरचं झाकण लावून आपल्याला मध्यम आचेवरती सात ते आठ शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे, जेणेकरून हा जो गूळ आहे ह्या वाफेमध्ये छान असा पगळेल. आता कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तर आपण जी तीळ घेतलेली आहे ती कढईमध्ये छान खमंग भाजून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण जी पाव किलो तीळ घेतली आहे ती घालून घ्यायची कढईमध्ये आणि गॅस मंद ठेवायचा आणि एकसारखं हलवत आपण ही तीळ छान खमंग भाजून घ्यायची आहे. व्यवस्थित खमंग भाजली तर यातलं जे मॉइश्चर आहे ते कमी होतं आणि हिचा खवसरपणा कमी होतो, तिळीचे लाडू जास्त दिवस टिकायला मदत होते. हे बघा, असं थोडासा याचा हलका कलर बदलेपर्यंत आपण ही तीळ भाजून घेतली आहे. तीळ भाजण्यासाठी मला या ठिकाणी पाच ते सहा मिनिटाचा वेळ लागलेला आहे. आता ही तीळ थंड झालेली आहे आणि थंड झाल्यावरती आपण ही तीळ दोन बाउलमध्ये काढून घेणार. ही थंड झालेली तीळ आपण दोन ठिकाणी केलेली आहे. पन्नास ग्रॅम तीळ साधारण मी एका साईडला काढली आणि बाकीची जी दोनशे ग्रॅम तीळ आहे ती आपल्याला बारीक करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. तर बारीक करताना खूपच जास्त बारीक नाही करायची आणि खूप जास्त भगराळ आपण हे मिश्रण ठेवायचं नाही आहे. हे बघा, या पद्धतीने थोडंसं याला तेल सुटेस्तोवर आणि थोडंसं भुसभुशीत असेपर्यंत आपल्याला हे मिश्रण मिक्सरमध्ये काढून घ्यायचे आहे, जेणेकरून खूप जास्त जर बारीक झालं तर लाडू टाळायला चिपकतील आणि खूपच जास्त जाड जर राहिलं तर आपले लाडू व्यवस्थित बांधले जाणार नाही. तर ह्या पद्धतीने मध्यम स्वरूपाचं आपण हे तिळाचं मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. तर दोन बॅचेसमध्ये मी हे मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ही जी आपण पन्नास ग्रॅम तीळ बाजूला काढून ठेवली ती यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर हे सर्व मिश्रण व्यवस्थित हाताने एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण कुकर उघडून बघणार आहोत. हे बघा, व्यवस्थित हे एकजीव झालेलं आहे, कुकर थंडा झाला आहे आणि आपण हा कुकर उघडून यातला जो गूळ आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे. हे बघा, आता या प्लेटवर जे पाणी आहे ते गुळामध्ये पडायला नको याची काळजी घ्यायची आहे. तर या पद्धतीने चमच्याने ही ताटली अशी उलटी करायची, त्यावरचं पाणी निथळून घ्यायचं आहे. ही पातेली आपण आता कुकरमधून बाहेर काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता गूळ अगदी छान मेल्ट झालेला आहे. खूप जास्त मेहनत न घेता कुकरच्या शिट्टीमध्ये आपण हा गूळ मेल्ट करून घेतलेला आहे आणि हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी मस्त हा पातळ झालेला आहे. आपल्या लाडूंना जशा पद्धतीचा गूळ हवा आहे त्या पद्धतीचा हा तयार झालेला आहे. आता यामध्ये एक मोठा चमचाभर मी तूप घालते आहे. तूप ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालेल, पण लाडूंना छान असं बाइंडिंग आणि छान चव येण्यासाठी मी एक चमचा तूप यामध्ये घातलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही जायफळ वेलचीची पावडरही ह्या लाडूंमध्ये ॲड करू शकतात. आता हे वितळलेल्या गुळाचं मिश्रण आपल्या तिळाच्या मिश्रणामध्ये घालायचं. चमच्याने सुरुवातीला हे एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित छान असं एखाद मिनिटभर याला एकत्र करून झालं की आपण हे मिश्रण हाताने छान चोळून चोळून एकजीव करून घ्यायचं आहे. गूळ यामध्ये घातल्यानंतर चमच्याने मिक्स केल्यावर त्याचं जे टेम्परेचर आहे, त्याचा जो गरमपणा आहे तो कमी होतो आणि हे मिश्रण कोंबट झाल्यावरती असं हाताने व्यवस्थित चोळून चोळून एकजीव करायचं. त्यानंतर आपण याचे लाडू करून घ्यायचे आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे, खूप जास्त झंझट न करता अगदी सोप्या पद्धतीने तिळाचे अगदी मस्त खुसखुशीत लाडू तयार होतात. हे बघा, पाक करायचं टेन्शन नाही, हाताला चटके लागायचं टेन्शन नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीत अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही लाडू करणार असाल तरी ते लाडू अगदी शंभर टक्के परफेक्ट जमतील. इतकी सुंदर सोपी ही पद्धत आहे. हे बघा, आपला सुंदर असा लाडू वळून झालेला आहे. हे पहा, अगदी सुंदर असे लाडू माझ्या अवघ्या दहा मिनिटात बांधून झालेले आहेत. आता हे लाडू करताना गुळाचं जे प्रमाण मी सांगितलं आहे, पाव किलो तिळीसाठी पाव किलो गुळच तुम्ही या ठिकाणी घ्या. गुळाचं जर प्रमाण कमी झालं तर हे लाडू कोरडे होऊ शकतात आणि थोडेसे कमी गोडही होऊ शकतात. आता हे लाडू बांधत बांधत शेवटचं मिश्रण जर तुम्हाला थोडंसं कोरडं वाटलं तर तुम्ही ते थोडंसं गॅसवर गरम करून त्याचे लाडू बांधून घेऊ शकता. हे बघा, अगदी खुसखुशीत आणि सुंदर आपले लाडू तयार झालेले आहेत. अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात आपले हे सर्व लाडू बांधून झालेले आहेत आणि खुसखुशीत झालेले आहेत. तुम्ही पाहू शकतात अगदी मऊसूत खुसखुशीत आपले लाडू तयार झालेले आहेत. तर आपल्या ह्या लाडूंची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आता दुसरी रेसिपी म्हणजे आपण या ठिकाणी तीळ आणि शेंगदाण्याची बर्फी करणार आहोत. बर्फीसाठी या ठिकाणी दोनशे ग्रॅम तीळ, शंभर ग्रॅम शेंगदाणे ते मी व्यवस्थित भाजून त्याची सालं काढून घेतलेली आहेत आणि दोनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तर हा गूळ आपण पहिल्या पद्धतीप्रमाणेच कुकरमध्ये घालून घ्यायचा आहे. पातेलीत घातल्यानंतर त्यावरती एक ताटली ठेवायची आणि कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवरती आपल्या सात ते आठ शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, आता कुकरच्या शिट्ट्या होत्या तर तीळ आपण भाजून घेणार आहोत. तर दोनशे ग्रॅम तीळ मी या कढईमध्ये घातली आहे आणि पाच ते सात मिनिटं छान मंद आचेवरती आपल्याला ही तीळ खमंग भाजून घ्यायची आहे. तीळ चांगली खमंग भाजली गेली की त्यातला खवसरपणा कमी होईल, ती जास्त दिवस टिकण्यासाठी मदत होईल. आता पाच ते सात मिनिटांनंतर तिळीचा थोडासा कलर बदललेला आहे आणि त्यामध्ये मी हे जी शेंगदाणे आहेत ती घालून घेतली आहे. थोडेसे यात गरम तिळीमध्ये तेही छान भाजले जातील. या ठिकाणी मी तीळ ही पॉलिशची घेतलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गावठी तिळीचाही वापर करू शकता. आता हे मिश्रण आपण अगदीच तेल सुटेपर्यंत मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं तिळाचं मिश्रण थंड झाल्यावरती आपण हे मिक्सरमध्ये या पद्धतीने छान बारीक करून घेतलेलं आहे. हे बघा, अगदी तेल सुटेपर्यंत बारीक करायचं, पण अगदीच चिकट होईल इतकं बारीक करायचं नाही. थोडंसं रवेदार याचं टेक्स्चर ठेवायचं आहे, नाही तर बर्फी टाळायला चिटकू शकते.
आता हे मिश्रण छान बारीक करून झाल्यावरती कुकरची शिट्टी काढायची आहे आणि यामधले जे गुळाचं पातेलं आहे ते बाहेर काढून घ्यायचं आहे. हे बघा, गूळ छान असा मस्त मेल्ट झालेला आहे. त्याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी छान साधी सोपी पद्धत आहे. कुकरमध्ये गूळ छान पटकन मेल्ट होतो, खूप जास्त मेहनत घ्यावी लागत नाही, पाक करावा लागत नाही आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीत आपली मस्त बर्फी तयार होते. आता हे गुळाचं मिश्रण आपण ह्या तिळाच्या मिश्रणावर घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे आपण पहिले उलथण्याने मिक्स करायचं आणि थोडंसं गुळाचं जे टेम्परेचर आहे ते कमी झालं की नंतर आपण हाताने आपण याला मळून घेणार आहोत. हे बघा, मस्त आपण ह्या मिश्रणात हे एकजीव करायचं. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये जायफळ वेलचीची पावडर, काजू बदामाची पावडर घालू शकतात. आता हे मिश्रण व्यवस्थित उलथण्याने मिक्स करून झाल्यावरती अशा हाताने छान मळून मळून मिक्स करायचं. आपलं बर्फीचं सुंदर असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता एका ट्रेमध्ये मी तूप लावलेलं आहे, त्यावरती थोडीशी तीळ घालून घ्यायची आहे. खालून आणि वरून दोघं साईडने आपण तीळ लावून घेणार आहोत. आता हे जे मिश्रण आहे हे या ट्रेमध्ये घालून घ्यायचं आहे. तर या बर्फीच्या मिश्रणासाठी तुम्ही तीळ बारीक करताना काळजी घ्या की खूप जास्त बारीक करू नका. अगदी चिकट जर बारीक झाली तर ती आपल्या टाळ्याला चिटकू शकते आणि अगदी भुसभुशीतही ठेवू नका, नाही तर बर्फीचं टेक्स्चर हे खराब होऊ शकतं. हे बघा, या पद्धतीने ट्रेमध्ये मी हे सगळं मिश्रण छान असं उलटण्याने सेट करून घेते आहे आणि नंतर अशी चपटी वाटी घ्यायची, त्याने असं वरून टॅप करून दाबून दाबून ही छान अशी एकसारखी सेट करून घ्यायची आहे. त्यानंतर वरच्या साईडने पण थोडीशी तीळ घालायची, म्हणजे ही बर्फी दिसायला सुंदर दिसते. नंतर वाटीने परत ही तीळ यामध्ये आपण दाबून घ्यायची आहे. आता या कडा मोकळ्या करायच्या आहे आणि एका प्लेटमध्ये आपण ही बर्फी वेगळी करून घेणार आहोत. हे बघा, अगदी व्यवस्थित ही बर्फी सेट झालेली आहे. ही बर्फीचं मिश्रण खूप जास्त गरम नसल्याने हे लगेचच सेट होते आणि लगेचच आपण हिला कापू शकतो. आता या बर्फीचे आपल्याला ज्या शेपमध्ये तुकडे करायचे त्या शेपमध्ये आपण याला आधी कट देऊन घ्यायचे आणि कट देऊन झाले की हिला कापून घ्यायचे आहे. अगदी साधी सोपी झटपट आणि अगदी चवीला सुंदर अशी आपली ही बर्फी तयार झाली आहे. तर कुकरचा वापर करून आपण गूळ मेल्ट करून घेतला आहे, त्यामुळे आपलं काम अगदी सोपं झालेलं आहे आणि ह्या दोघंही पदार्थ अगदी सुंदर तयार झालेले आहे. हे बघा, बर्फी कट करून झालेली आहे, अगदी सुंदर टेक्स्चरमध्ये आपली ही बर्फी तयार झाली आहे. दिसते जशी सुंदर आहे तशी टेस्टमध्ये एकदम बेस्ट आहे. तर यातली एक बर्फी मी तुम्हाला तोडून दाखवते, तिचं टेक्स्चर तुम्ही पहा, अगदी मऊसूत आणि सॉफ्ट आपली ही बर्फी तयार झाली आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत, आजीबाबांपर्यंत सुद्धा ही बर्फी कोणीही सहज खाऊ शकेल इतकं सुंदर हिचं टेक्स्चर झालेलं आहे. गुळाचा पाक न करता, हाताला चटका न लागता तयार झालेले हे दोघंही पदार्थ तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा. आता माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.